सर्व शिक्षक उमेदवारांना माझा नमस्कार. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्र हो, आपण या व्हिडिओच्या मालिकेमधून माननीय उच्च न्यायालयामध्ये खाजगी संस्था चालक यांनी ज्या याचिका दाखल केल्या होत्या त्या याचिकेवर काय चर्चा झालेली आहे ती चर्चा मी तुमच्याशी या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. कारण फार महत्वाची ही चर्चा झालेली आहे आणि ही जी चर्चा झालेली आहे ही शिक्षक उमेदवारांच्या फार फायद्याची आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. कारण काय, तर कुठलेही जेव्हा नियम तयार होत असतात तेव्हा त्या नियमाच्या पळवाटा शोधून बरेच व्यक्ती त्याचा दुरु दुरुपयोग करतात, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तोच प्रकार आपल्या पवित्र पोर्टल बाबतीत झालेला आहे. आणि ही जी याचिका होती ही कशाच्या संबंधित होती, तर मी तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की ज्या काही खाजगी शैक्षणिक संस्थांनी जो काही त्यांचा स्कूल कोडचा मागचा अधिकार म्हणजे दोन हजार सतरा पूर्वीचा अधिकार, मी असं म्हणेल पवित्र पोर्टल जन्माला यायच्या अगोदर त्यांना जो अधिकार होता स्कूल कोडनुसार, त्या अधिकाराचा वापर करून त्यांनी शिक्षक भरती केलेली होती. परंतु पवित्र पोर्टल जन्माला जेव्हापासनं आलं तेव्हापासनं एक एसओपी ठरली होती आणि ती एसओपी अशी होती की सर्व अनुदान प्राप्त, त्या मग पार्शियली अनुदान असतील तरी त्यांनी जी काही शिक्षक भरती त्यांना करायची आहे ती पवित्र पोर्टल मार्फतच करावी लागणार. परंतु या खाजगी शैक्षणिक संस्थांनी, म्हणजे ज्या खाजगी शैक्षणिक संस्था कोर्टामध्ये गेल्या होत्या त्यांनी दोन हजार सतराचा अधिकार, दोन हजार सतराच्या पूर्वीच्या अधिकाराचा वापर करून शिक्षक भरती केली.
आणि त्या शिक्षक भरतीला ईओनी मान्यता द्यावी असा त्यांचा आग्रह होता आणि तसा प्रस्ताव त्यांनी जिल्हा शिक्षणाधिकाऱ्याकडे पाठवला सुद्धा होता. पण त्या प्रस्तावाला जिल्ह्याचे जे शिक्षणाधिकारी आहेत त्यांनी मान्यता दिली नव्हती. मग जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी मान्यता न दिल्यामुळे ह्या सर्व खाजगी शैक्षणिक संस्था उच्च न्यायालयामध्ये गेल्या आणि उच्च न्यायालयामध्ये त्यांनी अशी मागणी केली की हे जे पवित्र पोर्टल आहे, हे पवित्र पोर्टल म्हणजे आमच्या अधिकारावर आलेला हा एक म्हणजे एक अन्यायकारक आहे. खाजगी शैक्षणिक संस्थेसाठी हे जे पवित्र पोर्टल आहे हे अन्यायकारक आहे आणि यांनी आमचे जे अधिकार आहेत ते अधिकार हिरावून घेतलेले आहेत, अशी त्यांची एक भूमिका होती. आणि त्यांनी माननीय उच्च न्यायालयाला विनंती केली की आम्ही ज्या आमच्या अधिकाराचा वापर करून जे काही शिक्षक पदांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत त्याला आपण मान्यता देण्याचे आदेश द्यावे. आणि यावेळेस जी कोर्टामध्ये चर्चा झाली त्या चर्चेवर आपण मित्र हो इथं या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत चर्चा करत आहोत. किंवा ती जी चर्चा आहे ती चर्चा कशा प्रकारे झालेली आहे त्याविषयी आपल्याला इथं बघायचं आहे. आणि त्यासाठी मी हा स्क्रीन म्हणजे लवकरच एक स्क्रीन आहे त्या चर्चेचा, तो इथं आपल्या याच्यावर सादर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे, कारण हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी. आणि दुसरं असं की हा व्हिडिओ आवडला तर जरूर याला लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला मित्र सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे आम्ही जे नवनवीन व्हिडिओ बनवतो ते व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे प्राप्त होतील. चला तर पवित्र पोर्टल बाबतीत जी खाजगी शैक्षणिक संस्था चालकांनी त्यांच्या अधिकाराची आग्रही भूमिका मांडली होती त्या भूमिकेवर काय चर्चा झालेली आहे त्यावर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर मी इथे एक मित्र स्क्रीन शेअर करतो, त्या स्क्रीनवर काय चर्चा झालेली आहे, कारण छोटे छोटे पॉइंट्स असतात पण त्या छोट्या छोट्या मुद्द्याचा जो अर्थ आहे तो अर्थ फार मोठा असतो, कारण ती कोर्टामध्ये झालेली चर्चा असते, हे आता आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर मी हा स्क्रीन इथं शेअर करतो आणि हा जो एक महत्त्वाचा मुद्दा आहे शिक्षक उमेदवारांच्या दृष्टिकोनातून, त्यावर आपल्याला आज चर्चा करायची आहे. तर बघा कुठला मुद्दा आहे तो.
सगळ्यात महत्त्वाचा हा मुद्दा आहे आणि माननीय कोर्टाने असं म्हटलेलं आहे की नियम न पाळणाऱ्या संस्थांवर कारवाईची मुभा. मला सगळ्यात महत्त्वाचा हा मुद्दा आहे की ज्या शैक्षणिक संस्था नियमाचं पालन करत नसतील, हे शालेय शिक्षण विभागाने पवित्र पोर्टल बाबतीत जे नियम घालून दिलेले आहेत त्या नियमाचं ज्या खाजगी शैक्षणिक संस्था पालन करत नसतील त्यांच्यावर कारवाईची आता शालेय शिक्षण विभागाला मुभा देण्यात आलेली आहे मित्र. म्हणजे एक मोकळीक देण्यात आलेली आहे की जर अशा काही शैक्षणिक संस्था असतील आणि त्या जर पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरती करत नसतील आणि स्वतःचा अधिकार वापरून जर ते शिक्षक भरती करत असतील तर त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा. आणि त्याची मुभा ही आता शालेय शिक्षण विभागाला मिळालेली आहे. हा त्या चर्चेमधील सगळ्यात महत्त्वाचा भाग. कारण कसं आहे की स्कूल कोडनुसार हा अधिकार त्यांचा होता हे बरोबर आहे, म्हणजे दोन हजार सतराच्या पूर्वी. पण पवित्र पोर्टलचा जन्म झाल्यानंतर या शैक्षणिक संस्थांना हे बंधनकारक केलेलं आहे की तुम्हाला जी शिक्षक भरती करायची आहे ती पवित्र पोर्टल मार्फतच करायची आहे. तरीही काही शैक्षणिक संस्था या नियमाचं पालन करत नव्हत्या. मग अशा किती शैक्षणिक संस्था आहेत त्या आता शोधायच्या आहेत आणि त्या शोधायसाठी काय करावं लागणार आहे, तर त्यासाठी माननीय कोर्टानं सांगितलेलं आहे की एक त्रिसदस्यीय समिती नेमा आणि त्या सदस्य त्या त्रिसदस्यीय समितीला हे कामकाज द्या की किती शैक्षणिक संस्थांनी पवित्र पोर्टल मार्फत भरती केली आणि किती शैक्षणिक संस्थांनी पवित्र पोर्टल मार्फत भरती न करता स्वतःच्या अधिकाराचा वापर करून भरती केलेली आहे, म्हणजे दोन हजार सतराच्या अगोदरच्या नियमाचा वापर करून केलेली आहे, हे त्यांना शोधायचं आहे. आणि ज्या शैक्षणिक संस्थांनी स्वतःच्या अधिकाराचा वापर केला, म्हणजे पवित्र पोर्टलचा वापर केलेला नाही, स्वतःच्या अधिकाराचा वापर वापर केलेला आहे आणि शिक्षक भरती केलेली आहे आणि त्याला जर का युओनी मान्यता दिलेली असेल तर संबंधित जिल्ह्याचे जे शिक्षणाधिकारी आहेत त्यांच्यावर सुद्धा शिस्तभंगाची कार्यवाही करण्याचे आदेश दिलेले आहेत. मित्रो, आतापर्यंत असं व्हायचं की शिक्षणाधिकारी सुद्धा मान्यता देऊन टाकायचे, काय होईल ते पुढे बघून घेऊ, असा तो प्रकार होता आणि त्यामध्ये काहीच होत नव्हतं. परंतु आता मान्य उच्च न्यायालयाने स्पष्ट सांगितलेलं आहे की असे जर शिक्षणाधिकारी मान्यता देत असतील की जे शिक्षकांचे पद पवित्र पोर्टल मार्फत भरलेले नाहीत तरीही काही पदांना शिक्षणाधिकाऱ्यांनी जर मान्यता दिली असेल तर अशा संस्थांवर आता कार्यवाही करण्याची मुभा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाला दिलेली आहे. हा एक सगळ्यात यातला महत्वाचा भाग आहे. त्यानंतर या चर्चेच्या वेळेस आणखी काही मुद्दे तिथं उपस्थित झालेले आहेत आणि ते उपस्थित झालेले मुद्दे कोणते, तर यांनी यांची बाजू मांडत असताना खाजगी शैक्षणिक संस्थांनी स्वतःच्या अधिकाराचा वापर करून जी शिक्षक भरती केली ती का केली, त्यातला सर्वात महत्वाचा मुद्दा त्यांनी तिथं मांडला की आम्हाला युजर नेम आणि लॉगिन I D उपलब्ध करून दिलेलं नाही. बघा मित्रो, कसं आहे की शासनाचं एक सर्क्युलर निघत असते. शिक्षक आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा निघलेलं सर्क्युलर असते की तुम्ही या या वेब पेजवर जायचं आहे, तिथं तुम्हाला युजर नेम कोणतं वापरायचं आणि लॉगिन I D कसा तयार करायचा आणि तुमचं जे प्रोफाईल आहे ते प्रोफाईल तुम्ही कशा प्रकारे तिथं अपलोड वगैरे करायचं आहे, कसं भरायचं आहे, याचे मार्गदर्शक तत्व शासन वेळोवेळी देत. असेच मार्गदर्शक तत्व त्यांनी खाजगी संस्था चालकांना सुद्धा दिलेले होते. एज्युकेशन म्हणजे जे काही एज्युकेशन ऑफिसर आहेत त्यांच्या मार्फत. आणि त्यांना असं सांगितलं होतं की तरीही तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर तुम्ही संबंधित जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांना भेटू शकता किंवा तालुक्याचे जे ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर आहेत त्यांना सुद्धा तुम्ही भेटून तुमच्या अडचणी सॉल्व्ह करू शकता. परंतु यांनी काय केलं तर यांनी रजिस्ट्रेशनच केलं नाही. पण तिथं दावा काय केला यांनी कोर्टामध्ये की आम्हाला युजर नेम आणि लॉगिन I D दिलेला नाही, त्यामुळे आम्ही स्वतःच्या अधिकाराचा वापर केला. आणि दुसरं आणखी त्यांनी असं सांगितलं आहे की हे पवित्र पोर्टल व्यवस्थित काम करत नाही, हाही एक त्यांनी मुद्दा मांडलेला आहे. आणि या दोन गोष्टीचा विचार करता आम्ही आमच्या ज्या काही आमच्या ज्या संस्था आहेत आणि ज्या संस्थेमार्फत ज्या काही शाळा चालवल्या जातात त्यामधल्या विद्यार्थ्यांचं अध्यापनाचं नुकसान होऊ नये म्हणून आम्ही आमच्या अधिकाराचा वापर करून शिक्षक भरती केलेली आहे. तरीही तुम्ही या शिक्षक भरतीला मान्यता द्यावी, म्हणजे त्याचे आदेश तुम्ही संबंधित शिक्षणाधिकाऱ्याला द्यावे, त्या त्या जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्याला द्यावेत, ही यांची प्रमुख मागणी. आणि या प्रमुख मागणीवर माननीय उच्च न्यायालयाने काय मत व्यक्त केलं मित्र हो, ते मत फार महत्वाचं आहे आणि ते आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून तर अति महत्वाचं आहे, हे लक्षात घ्यावं. तर तिथं शिक्षक आपले जे हे आहेत माननीय उच्च न्यायालयाने काय म्हटलंय बघा इथं, त्यांनी हा मुद्द्यामध्ये स्पष्ट दिलं, भरतीसाठी उपलब्ध व्यवस्था असूनही, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा भरती, माननीय उच्च न्यायालयाचं म्हणणं आहे की भरतीसाठी उपलब्ध व्यवस्था आहे, आणि ती कोणती व्यवस्था आहे तुमच्यासाठी केलेली? खाजगी शैक्षणिक संस्था चालकासाठी आणि शिक्षक उमेदवारांसाठी शासनाने पवित्र पोर्टल ही व्यवस्था भरतीसाठी तू म्हणजे उपलब्ध करून दिलेली आहे. मग असं म्हटलं यांनी, भरतीसाठी उपलब्ध व्यवस्था असूनही शैक्षणिक संस्थांना खाजगीरित्या शिक्षकांची भरती करण्याची परवानगी दिल्यास हे पवित्र पोर्टलला व्यावहारिक दृष्ट्या निष्क्रिय करेल. हा सगळ्यात इथं महत्वाचा भाग आहे मित्र. यांनी हे जे कारण सांगितले आणि हे कारण सांगितल्यानंतर त्यांनी म्हटलं की आम्ही जे आता ही शिक्षक भरती केलेली आहे याला मान्यता देण्याचे आदेश तुम्ही संबंधित जिल्ह्याच्या एज्युकेशन ऑफिसरला द्यावे. तेव्हा माननीय उच्च न्यायालयाने असं म्हटलंय की तुम्हाला जर शिक्षकांची आवश्यकता होती, तुमच्या संस्थेमध्ये जर शिक्षकांचे पद रिक्त होते संच मान्यतेनुसार, तर तुम्ही तुमच्यासाठी जी व्यवस्था केलेली आहे शासनानं ती म्हणजे पवित्र. आणि या पवित्र पोर्टलवर जाऊन तुम्ही तुमच्या स्वतःच्या जे काही संस्था आहे त्या संस्थेचं रजिस्ट्रेशन करून त्यावर तुम्ही तुमची ऍड अपलोड करायला पाहिजे, कारण ही व्यवस्था तुमच्यासाठी केलेली आहे, शिक्षक उमेदवारासाठी केलेली आहे. परंतु तुम्ही तसं केलेलं नाही. तुम्ही याला फाटा देऊन स्वतःच्या अधिकाराचा वापर करून तुम्ही शिक्षक शिक्षकांच्या नेमणुका केलेल्या आहेत. मग त्यांनी असं म्हटलंय की आता जर तुम्ही आम्हाला मान्यता मागता, तुम्ही जी नियुक्ती शिक्षकांची केली त्याला जर तुम्हाला मान्यता लागत असेल, तुम्हाला जर अप्रुव्हल पाहिजे असेल, तर अशी परवानगी देणं म्हणजे पवित्र पोर्टलला व्यावहारिक दृष्ट्या निष्क्रिय करणं आहे. म्हणजे पवित्र पोर्टलचं जे जे महत्व आहे ते महत्व समाजाच्या दृष्टिकोनातून शून्य होणार आहे, ते निष्क्रिय होणार आहे ते पवित्र पोर्टल. म्हणून तुम्हाला आम्ही मान्यता देण्याचे आदेश संबंधित जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्याला देऊ शकत नाही, हे स्पष्ट केलेलं आहे मित्र हो. आणि यामुळे काय झालं की यांनी ज्या खाजगी शैक्षणिक संस्था चालकांनी स्वतःच्या अधिकाराचा वापर करून ज्या शिक्षक पदाच्या नियुक्त्या केलेल्या आहेत त्या आता रद्द होणार आहेत. आणि त्या रद्द झाल्यामुळे आता जी भरती पुन्हा होणार आहे त्या भरतीमध्ये ह्या ज्या काही जाहिराती आहेत त्या जाहिराती त्यांना पवित्र पोर्टलवर अपलोड करावं लागतं. म्हणजे त्यांना रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्या पवित्र पोर्टलवर ह्या सगळ्या जाहिराती अपलोड कराव्या लागतील. आणि त्याची व्यवस्था त्यांनी सांगितलं की तुम्ही यांना शासनाला सांगितलं की तुम्ही तशी एक फुलप्रूफ एसओपी बनवा आणि त्या त्या एसओपी मधून कुठलीच पळवाट निघणार नाही अशी एसओपी तुम्ही तयार करा पवित्र पोर्टलच्या बाबतीत. आणि पवित्र पोर्टलच्या मार्फतच आता शिक्षक भरती होणार आहे. कुठल्याही खाजगी शैक्षणिक संस्थेला आम्ही वैयक्तिक मान्यता देण्या देऊ शकत नाही, असं स्पष्ट माननीय उच्च न्यायालयाने सांगितलं. पुढे म्हणतोय ते बघा, भरतीसाठी उपलब्ध व्यवस्था भरतीसाठी उपलब्ध व्यवस्था असूनही शैक्षणिक संस्थांना खाजगीरित्या शिक्षकाची भरती करण्याची परवानगी दिल्यास ते पवित्र पोर्टलला व्यावहारिक दृष्ट्या निष्क्रिय करेल. म्हणजे जे पवित्र पोर्टलचं जे महत्व आहे असं जर आम्ही आदेश दिले तर पवित्र पोर्टलचं महत्व हे जे काही म्हणजे ज्या दृष्टिकोनातून ते निर्माण केलेलं आहे ते महत्व त्याचं शून्य होणार आहे. म्हणून आम्ही असे आदेश देऊ शकत नाही. वैयक्तिकरित्या खाजगी शैक्षणिक संस्थांनी वैयक्तिकरित्या जी भरती केली त्या बाबतीत आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. त्यांना सांगितलं त्यांनी की तुम्हाला जी भरती म्हणजे शिक्षक उमेदवार मिळतील ते पवित्र पोर्टल मार्फतच घ्यावे लागतील. तुम्हाला आम्ही अशी वैयक्तिक मान्यता तुम्ही केलेल्या शिक्षक भरतीला आम्ही मान्यता देऊ शकत नाही किंवा मान्यते देण्या मान्यता संबंधित जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी शिक्षणाधिकाऱ्यांनी द्यावे असे आदेश सुद्धा आम्ही देऊ शकतो. पुढे असं म्हटलंय, असे कोर्टाने म्हटले, खंडपीठाने खंडपीठाने राज्याच्या शिक्षण आणि क्रीडा विभागाच्या प्रधान सचिवांना सर्व शैक्षणिक संस्थांच्या तपासणीसाठी व अहवाल सादर करण्यासाठी किमान तीन सदस्यीय उच्चस्तरीय समिती स्थापण्याचे निर्देश दिले. त्यानंतर सरकार दोषी संस्थांवर प्रतिबंधात्मक कारवाई करेल. आणि माननीय उच्च न्यायालयाने असं सांगितलं की अशा किती शैक्षणिक संस्था आहेत, तुम्ही याची चौकशी करा की ज्यांनी पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरती केलेली नाही, स्वतःच्या अधिकाराचा वापर करून शिक्षक भरती केलेली आहे. अशा किती शैक्षणिक संस्था आहेत, त्या शैक्षणिक संस्थेचा शोध घेण्याची जबाबदारी एक त्रिसदस्यीय उच्चस्तरीय समिती स्थापन करायचे आदेश त्यांनी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या प्रधान सचिवांना दिलेले आहेत मित्र. आणि त्याचा एक त्यांना अहवाल सादर करावा लागेल कोर्टामध्ये. आणि तो अहवाल सादर झाल्यानंतर जे काही म्हणजे संबंधित शैक्षणिक संस्था आहेत त्यांच्यावर एक प्रतिबंधात्मक कारवाई शासनाला करावं लागणार आहे, असा आदेशच पारित माननीय उच्च न्यायालयाने केलेला आहे. त्यामुळे याचा एक फायदा आहे की या पुढे जी शिक्षक भरती होणार आहे त्या शिक्षक भरतीमध्ये प्रत्येक ही काही अनुदान प्राप्त किंवा ज्या काही वीस टक्के आहेत, चाळीस टक्के आहेत, साठ टक्के, अस्सी टक्के ज्या काही अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत आणि यांना जर शिक्षक भरती करावी करायची असेल तर ते आता पवित्र पोर्टल मार्फतच करावी लागणार आहे. ही जी पळवाट होती की स्वतःच नियुक्त करायचं आणि कोर्टात जायचं आणि कोर्टातून संबंधित शिक्षणाधिकाऱ्याकडे म्हणजे त्यांना आदेश द्यायला लावायचे कोर्टाला की यांना यांची यांची मान्यता द्या म्हणून, तर ते आता माननीय उच्च न्यायालयाने बंद केलेलं आहे. हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे यानंतरची जी शिक्षक भरती आहे ती काटेकोरपणे होणार आहे आणि ती पवित्र पोर्टल द्वारेच होणार आहे, त्याच्यामध्ये पारदर्शकता राहणार आहे. कारण काय, तर यांना ही जी तयार केलेली फुलप्रूफ एसओपी आहे ही माननीय कोर्टाला सुद्धा सादर करावी लागणार आहे आणि कोर्टाच्या ऑब्झर्वेशन नंतरच ही आपली आता शिक्षक भरती मार्च दोन हजार सव्वीस नंतर होणार आहे. हे इथं म्हणजे उल्लेखनीय आहे मित्र, कारण त्यांनी डेडलाईनच माननीय कोर्टानं ती दिलेली आहे. तर हा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो होता तो मुद्दा मला आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्यासोबत चर्चेला घ्यायचा होता. आणि तो मुद्दा होता नियम न पाळणाऱ्या संस्थांवर कारवाईची मुभा, हा एक सगळ्यात महत्वाचा भाग. आणि दुसरं त्यांनी म्हटलं होतं की बाबा पवित्र पोर्टलला आम्ही व्यवहारिक दृष्ट्या निष्क्रिय करू शकत नाही. ह्या ज्या दोन गोष्टी माननीय उच्च न्यायालयाने इथं स्पष्ट केलेल्या आहेत मित्र, आणि त्या दोन्ही गोष्टी ह्या शिक्षण आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून फार महत्वाच्या आहेत, म्हणून आजचा आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आजच्या आपल्या या चर्चेला इथं मी फुल स्टॉप देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.